Hello friends, welcome back to my channel Korde family vlog.
गेलो होतो, धावत धावत आलो होतो आणि झालं. हे बघ, आणि झालं होता. धावत धावत आलो होतो.
कोण कोण?
मी आलो होतो.
हो का?
पप्पा.
मग काय झालं?
अंदाज आला होता.
हो का? मग?
मग धावत धावत आलो होतो.
हो का?
आले.
मग काय झालं?
अंदाज आला होता.
जंगलात जंगलात काय झालं होतं?
जंगलात एक हे.
चॉकलेट चॉकलेट खायचं.
चॉकलेट खायचं नाही. डोळे खराब झाले ते दादाचे. डोळे खराब झाले.
कोणाजवळचं चॉकलेट नाही घ्यायचं?
नाही. नाही.
नाही तर काय होते?
नाही तर जंगलात.
जंगलात नेते. हा, मग काय करते?
डोकं फाडून देते.
हो का?
मग.
कशानी कशानी?
कशाने?
हो, कशानी डोकं फोडते?
दगाने ते.
दगडाने?
दगाने.
हो का? मग काय होते ग?
फुललं, डोकं फुललं.
म्हणून कोणाच्या जवळचं चॉकलेट घ्यायचं
नाही. घेत, मी घेत
नाही. हा. कशी उभी झाली होती तू? ये है हमारे स्नो का स्टंट. देखो कशी बदमाशपणा करते हे पोरगी. आणि इथे गेलो होतो आम्ही शॉपिंग करायला. तर बघा, बर्डी अशी सुरू झालेली आहे. बर्डीचं मार्केट सगळं बंद झालेलं होतं, पण आता हळूहळू इथलं मार्केट सुरू होत आहे आणि हे खूप आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आमची थोडी शॉपिंग राहिलेली होती, म्हणून ते करायसाठी आम्ही आलेलो होतो. आमची पूर्ण शॉपिंग तशी झालेली आहे. आणि इथे मी केलं फेशियल इंटिनिटी मॉलमध्ये. आणि हा इमर्जन्सी ऑर्डर आलेला होता. आम्हाला तसं काहीच माहीत नव्हतं आणि वेळेवर हा ऑर्डर मला कंप्लीट करून द्यावा लागला. तर मी शॉपिंग वगैरे करून आली आणि त्यानंतर मी हा असा ऑर्डर कंप्लीट करून दिला. कधी कधी वेळेवर ऑर्डर आला तोही कंप्लीट करावं लागते.
ठीक आहे. मग तुला बाथरूममध्ये नेऊन बसून देणार, ती सू करू देणार. ठीक आहे. मग मला सांग, मी जर हा बेल्ट घेतला आणि तुला जर मारलं, बेल्ट घेतला आणि तुला मारलं, तर तुला चांगलं वाटते काय? नाही वाटत ना? मग मम्मीचे चार कामं जर तू वाढवशील तर तिला चांगलं वाटेल काय? नाही. मग ते काय म्हणते, हिनं सूच केली, हिनं सूच केली. आणि तो सू अशा अशा ठिकाणी जाऊन करतं. देवपूजेच्या जवळ जाऊन सू करशील, इथं बेडच्या खाली सू करशील. अरे ते सू जर तू तिथं जर केली तर कोणता प्रॉब्लेम आहे तुला? काय प्रॉब्लेम आहे का? मग माझी दीदी वागणं मा तुला काही प्रॉब्लेम नाही आहे, तसं छान वागणं मा. हा, माझं ऐक, ते तिच्या मागं नको लागू, माझं ऐक ना पिल्लू. माझं ऐकते ना तू? ऐकते ना? मग मला बेल्ट घेऊन तुला मारायची गरज पडेल काय? नाही पडेल ना उद्यापासून? सांग की देऊ तुला प्रसाद आताच? नाही देऊ ना? एक देऊन देतो ना, एक ठेवून देतो ना चांगली ॲडव्हान्स म्हणून. नाही ना? ॲडव्हान्स देऊन देतो एक ॲडव्हान्स. हे बघ, अशीच देऊन देतो ॲडव्हान्स हातावर, का उद्या तुला आठवण राहिली पाहिजे, है की नाही? हां, असं असं नाही वागशील ना तू? आता मारू नाही ना मग मी तुला? नक्की नाही मारू? नक्की नाही मारू? डन आपला? Okay, okay, deal done. Cheers, cheers, cheers. Okay.
Next day.
माझं सगळं आवरलं होतं. मग आता काय, तर स्नोचं आणि स्नोच्या पप्पांची कटिंग करायची बाकी होती. तर म्हटलं चला यांनाही यांचे केस वगैरे कट करून आणावं. याच्यासाठी आम्ही निघालो होतो पार्लरला जायसाठी.
तू करशील ना? हो, करायचा. हो, नाही तर तुला समोसा नाही देणार मी. पाहिजे ना तुला समोसा? मग त्याच्यासाठी कटिंग करायची. ओके? ओके म्हण.
प्रॉमिस केलं होतं, तर म्हटलं चला स्नोला समोसा चारून द्याव, तेव्हा तरी का होईना केस कट करू देईल.
कुठे आली तू?
समोसा खायला.
दिसत आहे माझ्या चेहऱ्यावर थोडासा तरी ग्लो, फेशियलचा ग्लो.
स्नो लास्टपर्यंत केस कट करायला नाहीच म्हणत होती. तर बघा, आम्ही किती हिला समजवत होतो, तरी शेवटी ही मुलगी लास्ट मोमेंटला रडणं हिने सुरू केलं. व्हिडिओ बघितले, सगळं काही दिलं, तरीही ही नाही म्हणजे नाहीच म्हणत होती. शेवटी हिला जबरदस्तीने पकडून केस कट करून घ्यावं लागले.
फॅमिली लावून तुला.
हे बघ माझं, माझं बघ माझं. हे बघ माझी पुट्टी कशी वाटते.
त्याच्यापेक्षा शॉर्ट पाहिजे का?
छान वाटते ना? छान वाटते का दादा? हो, मी सेविंग.
बघ कशी रडत आहे.
स्नो गुड गर्ल नाही समजलं मला, जाऊ दे.
बघ ग. इकडे बघ, बघ कशी रडत आहे. हाय करून दे, हाय. हाय, मी रडत नाही म्हणा. हॅलो गाईज म्हण बरं. कसं म्हणते? म्हण.
नाही.
म्हण ना. तुला म्हणता येते ना, म्हणून दाखव ना. दाखव ना म्हणून. दाखव ना प्लीज. प्लीज दाखव ना.
बरं, नको म्हणू, नको म्हणू. नको म्हणू, नको म्हणू. स्नो तर चुपचाप जर राहणार.
आमची पण बाई छान आहे बेटा, तू तुझ्यासारखीच गोड आहे.
आजपर्यंत स्नोचे केस आम्ही झोपेतच कट केले. ही तिची फर्स्ट वेळ होती जी आम्ही तिचं असं केस कट करत होतो, म्हणून स्नोला खूप रडायला येत होतं.
हे छान आहे, खूप मस्त आहे, गुड गर्ल आहे. पण माहितीये का हिला स्वतः ओ बाबी बघ पप्पाच्या लाडू.
वाव, किती छान दिसत आहे स्नो.
आणि स्नोचं तसंही केसांवर खूप जास्त प्रेम आहे, तर ती केसांसाठी नाहीच म्हणत होती.
वाव,
पण फायनली केस स्नोचे कट झाले आणि आता बसले स्नोचे पप्पा केस कट करायला.
आमचा केसावर लय प्रेम आहे राजा. काय
आज क्या बोला मैं?
आणि आता निघालो आम्ही आमच्या घरी जाण्यासाठी. स्नो रडली आणि तिने काही व्यवस्थित केस कट करू दिले नाही, म्हणून हिची कटिंग मला बिलकुलच आवडली नव्हती. मग काय, माझं फेशियल झालं आणि स्नोच्या पप्पांचं बाकी होतं, तर स्नोच्या पप्पांचंही फेशियल वगैरे इथे आटपलं.
हे घे स्नो मम्मा, बघ काय देत तुला. दे ग तिला हे.
मस्त असं बघा, स्नोच्या पप्पांनी मस्त मला दिलं सगळं आयतं आयतं.
टाइमपास नको करू इथं माझावाला.
टाइमपास होत आहे का?
हा, हिला बघ, हिला बघ, ते बघ रडून राहिली.
पहा कशा मस्त पोळ्या फुगते.
अगं ते पडते ना का डबल घेऊन का.
Next day.
चलो स्नो.
शेवटी इथे आम्ही आता झालो आहे रेडी आणि इथे आमची 5ची ट्रेन होती आणि आम्ही निघालो.
हा चला, हे पकड माझं स्वेटर पकड.
पहिले आम्ही स्टार बसने निघालो नागपूरपर्यंत आणि तिथून आता आम्ही
लवकर चालू केलं होतं ना.
लाइटिंग होती म्हणताय.
स्टेशनसाठी जात होतो ॲटोनी.
हा, पण ते दिवसाचं एवढं काही लक्ष नाही.
आणि ह्या स्नो बाळाला तर कधीही प्रवास म्हटलं की मस्त झोप येते हिला.
गाड्या गाड्या दिसून राहिला. जबरदस्ती.
बघू शकता रात्रीचाही बर्डीचा मार्केट आता इथे सुरू झालेला आहे. मी तुम्हाला दुपारीही दाखवला, तसंच रात्रीही आता बघा थोडे थोडे दुकानं इथे हळूहळू स्टार्ट होत आहे आणि
होऊ शकते, आपण आलोच नाही तेव्हा.
मी आलो तर नाही.
लवकरात लवकर पूर्ण मार्केटही सुरू होईलच.
तो चांगला भरत आहे.
ते काही नाही ना ग, काही दिवस त्यांनी फक्त नाटकं केले तिकडे लावायचे.
होलसेल होलसेल कोणता सेल सेल हे इकडे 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 बघा, इकडे बघा, इकडे बघा.
पण काय करू शकते तिथे बसून?
मस्त लागले आता बंड्या. आता काही नाही, पुन्हा जशाच तसं मार्केट सुरू. टेन्शनच होतं ना एक, आहे की नाही? कोण जाईन कामठी.
आम्ही इथे स्टेशनवर आलेलो होतो, तिकीट काउंटरजवळ बसलेलो होतो आणि स्नोचे पप्पा गेले होते पार्सल आणायला.
आपण आलो म्हटलं स्टेशनवर. आलो ना? मग
तेवढ्यात स्नो इथे उठली.
कुठे चालली तू? कुठे चालली? आ फायनली आम्ही ट्रेनच्या बोगीमध्ये बसलो आणि आम्ही आता करत आहोत नानी आणि सगळ्यांची वाट बघत आहोत.
हाँ, 150 है यहाँ पर.
मम्मी पप्पा यांची वर्धेवरून एक ट्रेन होती, ती तिथूनच यायला खूप लेट झालं, त्याच्यामुळे त्यांना इथे येतपर्यंत खूपच लेट झालेलं होतं.
ए
फायनली 5 मिनटं बाकी होते आणि मम्मी पप्पा श्वेता ही लास्ट मुमेंटला ट्रेनमध्ये पोहोचले.
जा घेऊन ये, जा घेऊन ये नानीला.
आणि ह्या डब्यामध्ये आमची एक ताई होती जी आमच्यासोबत इंदोरला येणार होती, त्यामुळे आम्ही ह्या डब्यामध्ये बसलेलो होतो. मग काय, ज्यांना जेवायचं होतं त्यांनी जेवण वगैरे केलं आणि फायनली इथून ट्रेन निघाली आणि आम्हीही आमच्या बोगीमध्ये जायला रेडी.
काय आहे ना आपल्याला इथूनच
कहाँ पे जा रहे?
ब्लँकेट, बेडशीट आणि उशी.
कहाँ पे? इंदौर. आप कहाँ पे जा रहे? कहाँ पे जा रहे?
हो हो.
ये कौन सा गाव है?
मोबाईल वगैरे चार्जिंग वगैरे लावून घ्या पटापट पटापट, मोकळे होऊन.
किती वाईट वाईट दिसत आहे. हे का हेकडी मान अशी सीधी आहे ना अशी समोर.
माझं, पप्पाचं आणि स्नोच्या पप्पांचं जेवण बाकी होतं, तर इथे आम्ही आमचं जेवण कंप्लीट केलं. आणि स्नो आणि स्नोची मासी बघा अशी कारभार करत आहे.
Hello guys, Snow. Hello guys. Hello guys. Miru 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 पहा आता मीरू थंडीचा मजा घेत आहे. ते एसीच्या डब्यामध्ये पहा एवढे भाव तिचे चढलेले आहे की ती असे डोळे पण उघडून तुमच्यासोबत बोलायला इच्छुक नाही आहे. बघू शकता मीरूचा ग्लो बघा तुम्ही, फेशियलचा glow, gold facial, gold facial. पाय पाय किती भाव खाऊन राहिली. अरे मीरूचा ग्लो कुठं गेला? लाईटचा होता.
स्नो, आ जाओ.
लेटून जा ना, लेटून तिथे हे कर तिकडं.
काय नाही.
आणि इथे आपल्याच मनाने स्नो मला म्हणत होती, मम्मा तू टेन्शन नको घेऊ, मी नानीजवळ आहे.
स्नो, झोप नाही आली तुला? झोपत नाही तू का बरं?
इथे स्नो झोपतच नव्हती, तर पप्पांनी तिला खूप जबरदस्ती करून झोपवलं. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बघत राहा आणि प्लीज व्हिडिओला कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
लाईक,
Bye bye.